माऊलीच्या पहिल्या ओवीचं स्मरण करूया. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. सर्वांना नमस्कार. बाबा मुक्तानंदांनी आपणाला कालचं जे शीर्षक, कालचा जो विषय शिकवला त्यामध्ये त्यांनी आपणाला सांगितलं की प्रत्येक व्यक्तीचं एक इष्ट दैवत असतं, आराध्य दैवत असतं. आणि ह्या शीर्षकाच्या अंतर्गत त्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सांगितल्या. ते म्हणजे जे आपण पूजा करतो तर ती पूजा करत असताना बाह्य पूजेपेक्षा सुद्धा आंतरपूजा कशी महत्त्वाची आहे हे त्यांनी सांगितलं की बाह्य पूजा जी आपण विविध पद्धतीने करतो किंवा फोटोची करू, मूर्तीची करू, तर ती पूजा करत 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 आपण आपल्या अंतरी एकरूप होणं आवश्यक आहे. आपण आपल्या सद्गुरूंशी एकरूप होणं आवश्यक आहे. आणि इथे त्यांनी बाह्यपूजेपेक्षा सुद्धा आंतरपूजेला महत्त्व दिलेलं आहे. आणि पूजा खरी ही की ज्यामध्ये आपल्या अंतरी दिव्यत्व प्राप्त होतं आणि आपण आपल्या अंतरी जेव्हा दिव्यत्व म्हणजे दिव्य गुणांची जोपासना करतो आणि आपण त्या भगवंताशी एकरूप होतो, आपल्या आत्मतत्वाशी एकरूप होतो, गुरुमय होतो, तीच खरी पूजा हे त्यांनी सांगितलेलं आहे. कारण जर आपण बाह्य खूप छान फोटो किंवा मूर्ती यांची पूजा केली, छान आरास केली, सर्व काही केलं, परंतु आपल्या अंतरी जर दिव्य गुणांची धारणा आपण करत नसू तर त्या पूजेला सुद्धा अर्थ नाही, अर्थ राहत नाही. ह्यासाठी आपण जी बाह्य पूजा करतो त्याबरोबरीने आपण त्या अंतरी असलेल्या आपल्या चेतनेशी एकरूप होणं अत्यंत आवश्यक आहे हे ते सांगतायत. आणि त्यानंतर आपणाला त्यांनी सांगितलेलं आहे की पाद पूजा जी आहे, पादपूजा किंवा गुरूंच्या चरणाला स्पर्श करणं, पादपूजन करणं, तर खरं पादपूजन हे आहे. तिथे सुद्धा पुन्हा आपल्या सहस्त्रारामध्ये जे आत्मतत्व विराजमान आहे तर ती खरी त्या आत्मतत्वाशी एकरूप होणं ही खरी पादपूजा आहे. आणि तिथे बाबा मुक्तानंद हे सांगतायत की आपण पादपूजा करतो त्याही ती पूजा करणं त्याहीपेक्षा महत्त्व आहे की आपण गुरूंच्या हृदयाला किती स्पर्श केलेला आहे. आणि गुरूंच्या हृदयाला आपण स्पर्श म्हणजे पायांना स्पर्श करणं त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे की आपण गुरूंच्या हृदयाला किती स्पर्श केला आहे आणि गुरूंच्या हृदयाला आपण स्पर्श आपल्या आचरणातूनच करू शकतो, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर आपणाला त्यांनी मूर्तीपूजेच्या विषयी सांगितलं की मूर्तीपूजा किंवा फोटो घरात ठेवणं किंवा मूर्ती ठेवणं, तर हे ती ह्या महान विभूतींच्या मूर्ती किंवा फोटो, तर ते सुद्धा त्यांच्या त्यामध्ये सुद्धा जरी ते स्थूल दिसत असेल की तो फोटो आहे किंवा मूर्ती आहे, तरी सुद्धा त्यामधून चैतन्य प्रसारित होत असतं. आणि कारण त्यांची मूर्ती घडवणं किंवा फोटो घडवणं आणि त्यांचे जे भाव आहेत डोळ्यांमधले किंवा त्यांच्या प्रत्येक अंग प्रत्यंगातून जरी तो फोटो असेल किंवा मूर्ती असेल तरीसुद्धा त्यातनं एनर्जीचं प्रक्षेपण, एनर्जी प्रसारित होत असते. आणि हे इथे सांगितलं आणि असे अनेक साधकांचे प्रत्यक्ष अनुभव आहेत हे सांगतायत. तर अशा पद्धतीने आपण आपले जे इष्ट दैवत आहे आपल्या, तर त्यांच्याशी आपण ऊर्जेच्या पातळीवरती ऊर्जेने आपण चेतनेने एकरूप होणं हे अपेक्षित आहे आणि तो प्रयत्न आपण त्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. आता आपण कालचा जो भाग होता तर त्याचाच थोडासा पुढचा एक परिच्छेद राहिलेला आहे, तो आपण पूर्ण करूया आणि मग हे प्रकरण संपतंय आणि त्यानंतर मग पुढचं प्रकरण आपण झालं की हे ह्या पुस्तकाचं आपलं वाचन पूर्ण होतंय. पुढे काल आपण इथपर्यंत आलो होतो की आपण सगुण रूपात गुरूंची पूजा करतो जेणेकरून आपल्याला शक्ती प्राप्त व्हावी आणि आपल्याला प्रभावीपणे ध्यान करता यावं, ज्यायोगे आपण यात्रेच्या अंतापर्यंत पोहोचू शकू. गुरूंची मूर्ती म्हणजे कोणते रूप वा आकार नसते, ती शुद्ध चैतन्य असते. ती सगुण व निर्गुणाच्या भेदापलीकडे आहे, कारण ती शुद्ध चैतन्य असते. मन व इंद्रियांच्या आपापल्या बलशाली मागण्या असतात, त्यांच्या अनुरूप त्यांना विषय हवे असतात. डोळ्यांना पहायचेच असते. म्हणूनच गुरूंच्या मूर्तीची किंवा त्यांच्या सगुण रूपाची पूजा करणे चांगले. मन जेव्हा उच्च अवस्थेमध्ये पोहोचते तेव्हा ते सगुणाला निर्गुणात परिवर्तित करून टाकते. तर इथे इथपर्यंत आपण काल आलो होतो. गुरूंची फोटो पूजा, कारण आपल्याला बघण्याची सवय आहे आणि त्यामुळे गुरूंचे फोटो किंवा मूर्ती आपण पाहिल्यानंतर आपणाला एकरूप व्हायला आपल्याला सोपं होतं. आणि त्या फोटोकडे किंवा मूर्तीकडे पाहत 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 आपण आपल्या त्यांच्या शक्तीशी आणि आपल्या अंतरी असलेल्या शक्तीशी आपण एकरूप होतो. आणि त्यामुळे असं पाहत पाहत आपण जरी तो फोटो मूर्ती स्थूल असेल तरीसुद्धा नंतर हळूहळू आपण ऊर्जेशी आपण एकरूप होतो. ह्यासाठी ते महत्त्वाचं आहे. आणि काल अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की आपण आपल्या गुरूंच्या फोटोकडे पाहून आपण जर नामस्मरण केलं तर ते आपण साधना केली, आपण ध्यान केलं तर ते एका खूप कमी कालावधीमध्ये खूप शक्ती देणारं आपणाला सिद्ध होऊ शकतं. आता पुढे ते सांगतायत, भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी इथे अनेक वेगवेगळी संस्थाने होती. युवावस्थेत मी एका जागेवरून दुसऱ्या जागी भ्रमण करीत असताना यांपैकी अनेक राजे लोकांशी माझी भेट झाली होती आणि त्यातील कित्येकांना मी अजूनही ओळखतो, पण सर्व काही बदलते. प्रारब्धाची चक्रे सतत फिरत आहेत. त्यांपैकी जवळजवळ सगळे राजे आता या जगात नाहीत आणि त्यांचे पुतळेसुद्धा नष्ट करण्यात आले आहेत. परंतु माझ्या गुरूंची, माझ्या बाबांची मूर्ती सदैव राहील. जोपर्यंत आकाशात सूर्य व चंद्र उदय होत राहतील तोपर्यंत ती कायम राहील. तिला कोणीही स्पर्श करू शकत नाही. ती जशीच्या तशीच राहील. मी अनेक राष्ट्रपती पाहिले, मी अनेक मंत्री पाहिले, पण नित्यानंद मात्र एकच पाहिले आहेत. सगळे प्रसिद्ध लोक बदलत राहतात, त्यांची नावे बदलतात आणि ती सुद्धा टिकत नाहीत. पण लोक अजूनही नित्यानंदांचा अभिषेक व त्यांची पूजा करतात, त्यांचे चरणतीर्थ प्राशन करतात. म्हणून हा मंत्र लक्षात ठेवा, गुरु हे काळ, भय व मृत्यूपासून तुमचे रक्षण करतात. मी आता अत्यंत आनंदी आहे, कारण त्यांनी मला गणेशपुरीत बसण्यास सांगितले आणि मी तिथे बसलो. जोपर्यंत हे शरीर राहील तोपर्यंत मी इथेच बसून राहणार आहे. काय सांगतायत ते? गुरु हे काळ, भय व मृत्यूपासून तुमचे रक्षण करतात. गुरु हे काळ, भय व मृत्यूपासून तुमचे रक्षण करतात. मी आता अत्यंत आनंदी आहे, कारण त्यांनी मला गणेशपुरीत बसण्यास सांगितले आणि मी तिथे बसलो. जोपर्यंत हे शरीर राहील तोपर्यंत मी इथेच बसून राहणार आहे. आता मला काहीही नको, तरीही मला माझे गुरु हवे आहेत. मी सदैव त्यांना माझ्या समीप ठेवतो. मी त्यांना न्याहाळत राहतो आणि माझ्यासाठी यापेक्षा अधिक आनंददायी असे काहीही नाही. तुम्ही जर आपले हृदय गुरूंना पूर्णपणे दिलेत तर तुम्ही त्यांना आपल्या हृदयात पूर्णरूपेण सामावून घेता. तुम्ही जर आपले हृदय गुरूंना पूर्णपणे दिलेत तर तुम्ही त्यांना आपल्या हृदयात पूर्णरूपेण सामावून घेता. तर अशा रीतीने इथे त्यांनी गुरूंच्या महिमा सांगितलेली आहे की गुरु हे काळ, भय आणि जन्ममृत्यूपासून आपलं रक्षण करतात. काळ, भय, कारण गुरु हे कालातीत असतात, त्रिगुणातीत असतात, भावातीत असतात आणि केवल ज्ञानमूर्ती, ज्ञानस्वरूप असतात. आणि त्यामुळे ते आपल्या शिष्याला सुद्धा आपली तीच संपत्ती प्रदान करत असतात. त्यामुळे आपल्याला कोणताही काळ जरी आला तरीसुद्धा त्या काळामध्ये, त्या काळाच्या पलीकडे म्हणजे आपण आत्मस्वरूप राहत असल्यामुळे आपण राहिलो तर आपणाला त्या काळाचा कुठलाही परिणाम आपल्यावरती होऊ शकत नाही. आता जसं इथे त्यांनी सांगितले सूर्यचंद्र जोपर्यंत आहे तोपर्यंत हे माझ्या गुरूंच्या मूर्तीला कोणी काही करू शकत नाही. तर ही स्थूल मूर्ती आहे, पण तरीसुद्धा कारण हे त्या महान विभूतींनी ती अवस्था प्राप्त केलेली असते की सदैव ते सच्चिदानंदमय कायमस्वरूपी अवस्थेत ते असतात आणि त्यामुळे त्यांचं अस्तित्व हे त्रिकालाबाधित आहे. कोणत्याही काळात ते वर्तमान आहे, असतातच. आणि तसंच आपल्या शिष्यांना सुद्धा ते काळ, भीती आणि जन्ममृत्यू ह्यांच्या पलीकडे घेऊन जाऊ शकतात. तर इथे याचाच अर्थ की त्यांना आत्म अनुभूतीमध्ये सतत ते ठेवू शकतात आणि कसं आत्मानुभूतीमध्ये जो राहतो त्याला कोणताही काळ, भीती आणि जन्ममृत्यू बाधू शकत नाही किंवा तो ते शांतपणे संतुलनात पार करू शकतो. तर हे आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं की आपण जितकं आपलं हृदय आपल्या गुरूंना अर्पण करू तर तितके तुम्ही जर आपले हृदय गुरूंना पूर्णपणे दिले तर तुम्ही त्यांना आपल्या हृदयात पूर्ण रूपेण सामावून घेऊ शकतात. आपलं हृदय आपण किती दिलंय त्यावरती आपल्या अंतरी ते किती सामावले आहेत हे अवलंबून आहे. आपण पूर्ण हृदय दिलं तर ते आपलं पूर्ण हृदयावरती त्यांचाच ताबा होऊ शकतो. ह्या पद्धतीने इथे त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला जर पूर्ण प्रगती प्राप्त करायची आहे आणि पूर्ण व्हायचं आहे तर आपले जे मार्गदर्शक आहेत की ज्यांनी ते पूर्णत्व प्राप्त केले त्यांना जर आपण पूर्ण रूपाने आपल्या अंतरी धारण केलं तर आपण सुद्धा सतत त्याच अनुसंधानात राहून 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 आज ना उद्या आपण पूर्णतः आत्मानुभूती आणि परमात्मा अनुभूती करू शकतो आणि ती क्षणाक्षणाला आपण त्यामध्ये वाढ करत जात असतो. तर इथे त्या पद्धतीने दिले म्हणून आपण कारण आपल्या मानवाला सवय आहे की कोणाची ना कोणाची तरी कुठल्या ना कुठल्या नात्याची आठवणीत सतत राहणं, रमणं हा मानवी स्वभाव आहे. आणि त्यामुळे जर आपण जो पूर्ण पुरुष झालेला आहे त्याच्या आठवणीत जर राहिलो, त्याला जर आपल्या हृदयात पूर्ण वास करू दिला, तर आपण तो पूर्ण पुरुष आपल्याला प्रत्येक वेळेला आठवेल की त्यांनी कसे वागले असते, त्यांनी काय केलं, आणि त्यानुसार आपलं आचरण आपणहून होईल, आपले विचार तसे होतील, आपले भाव तसे होतील आणि आपलं आचरण होईल, आपली वाणी तशी होईल. तर आणि तसं करत करत मग आपणही तसे पूर्ण होऊ शकतो. ह्यासाठी गुरुभाव आपल्या हृदयामध्ये पूर्णपणे अंतरी उतरण्यासाठी हे सर्व आपणाला मार्गदर्शन बाबा मुक्तानंदांनी ह्या विशेष प्रकरणात दिलेलं आहे की आपल्या घरामध्ये फोटो असणं पण आवश्यक. फोटो असला तर तो फोटोसुद्धा आपल्याला शक्ती प्रदान करतो. त्याकडे आपली दृष्टी कशी पाहिजे, आपण पूजा कशी केली पाहिजे आणि आपल्याच अंतरी असलेल्या आत्मतत्वाला, सद्गुरुतत्वाला अनुभवण्यासाठी आपण आपल्या अंतरी जसजसं दिव्यत्व धारण करू तसतसं ते आपण अनुभवू शकतो. आता आपण पुढचं शेवटच्या टप्प्यात आलो आहोत आणि ते वाचूया.